नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत मरोळ सागबाग येथे, जी उबाठा गटाची जी शिवसेना आहे, शिवसेना शाखा आहे, तिथे आज आपण आलेलो आहोत. आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त समस्त महाराष्ट्रातल्या जेवढ्या शिवसेना शाखा आहे तिथे काही ना काही उपक्रम आहे, जसं की कांबळ वाटप म्हणा, लहान मुलांना वह्या वाटप म्हणा किंवा अल्प उपहार वाटप म्हणा. आणि सकाळी ज्याप्रमाणे इथे जो शिबिर झाला, आरोग्य शिबिर, अशा प्रत्येक वेगवेगळे जे वेगवेगळे प्रोग्राम, वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. त्याचप्रमाणे आज आपण आलेलो आहोत या शाखेमध्ये आणि इथले जे शाखा प्रमुख आहेत ताम्हणकर, उपशाखा प्रमुख यांच्या औचित्याने आज जो हा प्रोग्राम आहे तो जे वृद्ध व्यक्ती आहेत, जे वयोवृद्ध लोक आहेत, त्यांना कांबळ वाटवण्याचा समारंभ इथे आहे. तर त्याच निमित्त आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. वाढदिवसानिमित्त आज जे आहे कंबळ वितरण कार्यक्रम होणार आहे, त्याचबरोबर लहान मुलांना वह्या वाटप होणार आहे आणि परत लहान मुलांसाठी अल्प उपहार वाटप होणार आहे. काय सांगाल, प्रत्येक वर्षी प्रत्येक वेगवेगळे उपक्रम राबवले जातात शिवसेनेकडून?
शिवसेना शाखा क्रमांक 86च्या वतीने सातत्याने या भागामध्ये समाजाचं कार्य, समाजकार्य हे सातत्याने चालू असतं. वेगवेगळ्या उपक्रम या शिवसेना शाखेच्या माध्यमातून, या शाखेचे सर्व पदाधिकारी, आमचे कार्यकर्ते यांच्या माध्यमातून करण्यात येतं. आज विशिष्ट म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे यांचा वाढदिवस आहे आणि हा वाढदिवस एक आमच्यासाठी सगळ्यांसाठी शिवसैनिकांसाठी उत्सव असतो. आणि त्या उत्सवाप्रमाणे आपण बघत असाल की मुंबई शहर असेल, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अशा पद्धतीचे उपक्रम सातत्याने शिवसैनिकांच्या माध्यमातून दिवसभर चालू आहेत आणि तोच एक साधारण वसा आज या भागातील शिवसैनिकांनी समाजाच्या प्रती असणारं आपलं प्रेम, आपली जबाबदारी ही आज इथे पार पाडण्याचं काम आणि मग ते ज्येष्ठ नागरिकांसाठी कंबल असेल किंवा विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटपचा कार्यक्रम असेल, ते या भागातील शिवसैनिकांच्या माध्यमातून होते.
दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले, खूप उत्साह आहे मनसैनिक आणि शिवसैनिकांमध्ये, काय सांगाल?
असं आहे की शेवटी दोन बंधू आहेत आणि ते एकत्र आलेत म्हटल्यानंतर आनंदाचीच गोष्ट आहे. आणि त्यानिमित्ताने आज आपण बघितलाच, आज दिवसभरात आज चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळत होतं की राजसाहेबसुद्धा उद्धव साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी मातोश्रीवर आले. नक्कीच मराठी माणसासाठी एक अभिमानास्पद गोष्ट आहे आणि या माध्यमातून एक मराठी आवाज या महाराष्ट्रात आणि देशामध्ये बघायला मिळेल पुढच्या काळात.
येणाऱ्या इलेक्शनमध्ये ह्याचा काय परिणाम दिसेल का? मराठी माणसाची कुठे अस्मिता आता जशी की ओळखून माणसाला ओळखली आहे, तर त्यामध्ये काही दिसेल का महापालिकेच्या निवडणुकीत?
महाराष्ट्राने नेहमी देशाला दिशा दिलेली आहे हे आपण बघितलेलं आहे आणि नक्कीच मराठी माणसाचं फार योगदान आहे या महाराष्ट्रात आहे, देशात आहे. आणि त्याच दृष्टिकोनातून जर आपण बघितलं तर मराठी माणसाची ताकद ही भविष्यात आपल्याला बघायला मिळेल.
काय सांगाल सर, आज जो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज हा उपक्रम राबवण्यात येणार आहे, काय सांगणार?
नाही, उपक्रम आमच्या पक्षप्रमुखांचा वाढदिवस आहे आज आणि तोच एक महत्त्वाचाच कार्यक्रम आहे आमच्या मते. आम्ही सगळेजण जरी त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी गेलो असलो तरी पण इकडे आम्ही त्या त्या वेळेला इकडे या ज्या सागबाग विभागामध्ये आपण काही कामं करत असतो, म्हणजे ज्या हिशोबाने साहेबांचा वाढदिवस आहे त्याच कार्यक्रमाच्या अनुषंगानेच हा जो एक कार्यक्रम आहे ज्येष्ठ नागरिकांना ब्लँकेट वाटप, तर तो कार्यक्रम आहे. उद्या आमचा लहान मुलांसाठी म्हणजे शाळेतल्या मुलांसाठी वह्या वाटपाचा कार्यक्रम आहे. हा कार्यक्रम सर्वस्वी शाखा 86 आणि उपशाखा प्रमुख प्रवीण ताम्हणकर यावेळेला करत आहे. सकाळचा जो कार्यक्रम होता तो दुसऱ्या उपशाखा प्रमुखांनी केला होता. तर असे सामाजिक उपक्रम करणं तर आम्हाला गरजेचेच आहेत आणि आम्ही ते करतच असतो. त्याच्यामुळे कसं असतं की समाजाबरोबर आपलं एक नाळ निर्माण होते आणि ती आहे, घट्ट आहे, म्हणून ते आपण कार्यक्रम करत असतो.
धन्यवाद सर. ज्याप्रमाणे आपण वेगवेगळे उपक्रम राबवता, आता ज्याप्रमाणे सर म्हणाले की प्रत्येक वेळेवर वेगवेगळे उपक्रम असतात आणि
नमस्कार, जय महाराष्ट्र. सर्वप्रथम मी प्रवीण ताम्हणकर, उपशाखा प्रमुख, प्रभाग क्रमांक 86. या विभागाचे जे नगरसेवक होते, गटप्रमुख, शाखा प्रमुख ते नगरसेवक, ज्यांनी हा मार्ग निर्माण केला आणि त्या आमच्या स्मृतिस्थान आहेत कैलासवासी तुकाराम निकम साहेब आणि त्यांच्या प्रेरणेतून आमच्यासारखा शिवसैनिक घडला. दशरथ साळवी साहेब आहेत, नानासाहेब परब आहेत, ज्यांनी आमचं बोट पकडून शिवतीर्थ दाखवलं आणि बाळासाहेबांच्या विचाराने भारावलेले शिवसैनिक आहेत. आणि आज सर्वप्रथम शिवसेनेचं एक ब्रीदवाक्य आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, आणि तोच विडा आम्ही वसा आम्ही जपला आहे. वसा जनसेवेचा, वारसा शिवसेनेचा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. आज महाराष्ट्राचे पक्षप्रमुख सन्माननीय आदरणीय श्री उद्धवसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज आम्ही तिथे दर्शन घ्यायला गेलो ना, पण त्यांनी आम्हाला दिला संदेश आहे की शिवसेना रस्त्यावरती दिसली पाहिजे, शिवसेना लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी दिसली पाहिजे. आणि आज आपण त्यांच्या वाढदिवसानिमित्त या विभागामध्ये कांबळ वाटप करत आहोत. तसेच उद्या पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना वह्या वाटप आणि अल्पोहार देत आहोत. पण ही प्रेरणा आमचे प्रेरणास्थान तुकाराम निकम साहेब कैलासवासी त्यांच्याकडून आली आणि तो वसा दशरथ साळवी साहेबांनी जपला, त्यांचे कुटुंब जपतात. आमच्या पार्वती निकम उपविभाग संघटिक आहेत, त्यांच्या सुपुत्री सो रेश्मा विश्वकर्मा याही उपविभाग संघटित आहेत. त्यांनी तो वसा जपला आणि तो वारसा पुढे जगण्याचं काम आम्ही शिवसैनिक म्हणून आम्ही करतो.
सर म्हणाले की एक राजकारणासोबतच समाजाचं पण कल्याण करायचं आहे, काय सांगता?
आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं एक ब्रीदवाक्यच आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. या संकल्पनेतून आणि या विचाराचे आम्ही सर्व प्रेरणेने आतापर्यंत जी काही कामं या शाखेमार्फत होतात त्याच्या मागे हेच आहे, बाळासाहेबांची शिकवण आहे आणि पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचं मार्गदर्शन आहे आणि माझे वडील कैलासवासी तुकाराम शाबाजी निकम यांनी आत्तापर्यंत जशी गेली 35 वर्षे ते इथे कार्यरत होते आणि त्यांनी जे संघटनेसाठी किंवा या विभागातील सर्व लहान मुलांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी जे काही कार्य आतापर्यंत जे करत राहिले ते आम्ही यापुढे ते जपण्याचा आणि पुढे नेण्याचा आम्ही सर्व प्रयत्न करू.
नक्कीच. आणि ज्याप्रमाणे सर आता ज्या प्रकारे प्रत्येक उपक्रम राबवले जातात आणि आज जसं की बाळासाहेबांचा जर वाढदिवस म्हटलं की उद्धव ठाकरेंचा वाढदिवस, उद्धव ठाकरेंचा सुद्धा वाढदिवस म्हणाला, प्रत्येक वेळी असे जे उपक्रम म्हणतात आणि जसं सर म्हणाले की 80% समाजसेवा आणि परत 20% राजकारण, काय सांगाल या निमित्ताने आज?
नक्कीच तुम्ही पाहत असाल की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष जो आहे हा 80% समाजकारण आणि 20% राजकारण ह्याच तत्वानुसार बाळासाहेबांनी याची स्थापना केली आणि समस्त शिवसैनिक आणि बाळासाहेबांवर प्रेम करणारे त्यांचे अनुयायी या गोष्टीची जाण ठेवून समाजासाठी जे उपयोगी असतील असे कार्यक्रम शिवसेना शाखा क्रमांक 86च्या वतीने आज सकाळपासून शिवसेना शाखा क्रमांक 86 नाही तर संबंध महाराष्ट्रामध्येच असे उपक्रम राबवले जातात आणि त्यांचा एक अनोखा असा वाढदिवस इकडे साजरा केला जातो. हे तुम्ही त्याची प्रचिती तुम्हाला येतच असेल. त्याचप्रमाणे आज आमच्या शाखेचे सहकारी उपशाखा प्रमुख प्रवीण तामणकरांनी एक स्तुत्य उपक्रम हाती घेतला आहे. त्यांचे प्रेरणास्थान तुकाराम निकम यांच्याशी प्रेरणा घेऊन या सागबागमध्ये एक नेतृत्व त्यांची प्रेरणा घेऊन त्यांनी हा कार्यक्रम उपक्रम सुरू ठेवलेला आहे.
धन्यवाद सर. ज्याप्रमाणे आता सकाळी जो कार्यक्रम झाला रक्तदान शिबिराचा, ते पण कुठेतरी एक समाजसेवा आहे, त्याबद्दल काय सांगाल?
बघा, कोरोनासारख्या काळामध्ये उद्धवसाहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा रक्ताचा पुरवठा खूप कमी पडत होता हॉस्पिटल्समध्ये. तेव्हा देखील शिवसैनिकांना, आम्हा शिवसैनिकांना त्यांनी आदेश दिला होता की जास्तीत जास्त रक्तपुरवठा करा म्हणून. तर आम्ही ताबडतोब अशा प्रकारच्या आम्ही रक्तशिबिर आयोजित करतच असतो आणि शिवसेना ही लोकांसाठी जनतेवर रस्त्यावर नेहमीच येत असते. मग तुम्ही 26 जुलैचा महापूर बघा किंवा 93ची ती दंगल बघा, लोकांसाठी येणारी रस्त्यांवर येणारे ही शिवसैनिकच असतात.
आता मराठी माणसाची अस्मिता जपण्यासाठी शिवसेनेने आव्हान केलं की मराठी माणसाने एकत्र, त्याबद्दल काय सांगाल?
सर्वांनी एकत्र याल तोपर्यंत आपला पक्ष वाढणार आहे. दोन्ही भावांनी एकत्र यायला पाहिजे. दोन्ही भाऊ एकत्र आले तर मराठी माणसं येणार, असं आहे.
धन्यवाद सर.
आज आमच्या साहेबांना पाय उतार व्हावं लागलं मुख्यमंत्र्याच्या. ही वेदना आमच्या मनामध्ये इतकी आहे की पुढल्या वर्षीच्या महानगरपालिकेच्या ह्याच्यावर भगवा हा साहेबांचाच असेल हे आम्ही यावेळेस सांगतो.
म्हणजे याचा परिणाम येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये दिसणार.
शिवसैनिक म्हणून त्यांच्यासाठी पाहिजे ते करू, पण महापौर आमचाच बसणार हे नक्की.
बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त सगळे शिवसैनिक एकत्र आलेत, काय सांगता?
आज आमच्यासाठी शिवसैनिकांसाठी खूप एक खुशीचा दिवस आहे आणि असा कार्यक्रम साहेबांना जे वाढदिवसासाठी आमचे सर्व कार्यकर्ते जसे ताम्हणकर उपशाखा प्रमुख आहे, बिपिन शिंदे साहेब आहे शाखा प्रमुख, सर्व दरवर्ष ते असा कार्यक्रम ठेवतो आहे लोकांची सेवासाठी, ब्लँकेट वाटप असा कार्यक्रम, मेडिकल असं सर्व कार्यक्रम ते घेत राहतात. तर आम्हाला उद्धव साहेबांना खूप खूप एक शुभेच्छा आहे वाढदिवसाच्या आणि खूप एक आनंदाचा दिवस आहे आम्ही सर्व शिवसैनिकांसाठी.
ज्याप्रमाणे आपण पाहतोय की जे उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे माझे मुख्यमंत्री, ज्यांचा आज वाढदिवस आहे, त्याच्या अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे शिवसैनिक आहेत, उबाठा गटाचे जे शिवसैनिक आहेत, त्यांच्याकडनं आज समारंभ, आज त्यांच्यासाठी दसरा दिवाळी एकच झालेला आहे, हा दृश्य आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे अशाच नवीन अपडेटसोबत आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar.